महाराष्ट्रामध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुका 4 दिवसाच्या पहिलेच राहुल गांधीजींनी याच्यावरचं एक वक्तव्य केलं आणि भाजपला जी काही मिरची लागायची होती ती लागली आणि त्यांच्या वरिष्ठ नेत्यापासून तर अंधभक्तापर्यंत एक प्रकारे राहुलजी ते तुटून पडलेले होते, असं चित्र आपण पाहतो आहे. निवडणूक आयोग याचं उत्तर देत नाही. निवडणूक आयोगाला काही बोललं तर बीजेपीला काय त्रास होतो हा एक प्रश्न सगळ्यांच्या समोर आहे. आणि म्हणून महामहिम राष्ट्रपती महोदयांना मी आज पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये मी एक भूमिका मांडली की महाराष्ट्रातलं जे आज सरकार आहे हे जनतेच्या मनातलं नाही, मतातलं नाही. निवडणूक आयोगाच्या हेराफेरीमुळेच महाराष्ट्राच्या जनतेच्या मताचं मॅनिप्युलेशन करून त्यांच्या मतावर डल्ला मारण्याचं पाप निवडणूक आयोगाने केलं आणि त्याचे काही पुरावेसुद्धा आम्ही निवडणूक आयोगाला दिले, पण निवडणूक आयोगाने कायद्याचे खोट्या गोष्टी सांगून त्या 76 लाख मताचं संध्याकाळी झालेल्या मताचाही फुटेज द्यायला विरोध केलेला आहे, वोटर लिस्ट द्यायला त्यांनी विरोध केलेला आहे आणि त्याच्यामुळेच ते संशयाच्या भोवऱ्यात आलेले आहेत. आणि म्हणून याची एक उच्चस्तरीय चौकशी महामहिम राष्ट्रपतींनी लावावी आणि आज जे सरकार आहे या सरकारला निरस्त करावं अशी भूमिका आम्ही माननीय महामहिम राष्ट्रपती महोदयांकडे केलेली आहे आणि आमचं पूर्ण अपेक्षा आहे की महामहिम राष्ट्रपती याच्यामध्ये लक्ष घालतील.